Alka Yagnik झाल्या व्हायरल हल्ल्याच्या बळी, दोन्ही कानांनी ऐकू येणं बंद, लक्षणे काय? बॉलिवूडमध्ये अनेक सुपरहिट गाणी गायलेल्या गायिका Alka Yagnik यांच्या एका पोस्टने सर्वांनाच मोठा धक्का बसला आहे. अलका यांनी सोशल मीडियावर भलीमोठी पोस्ट लिहित त्यांना दुर्मिळ सेन्सरी न्यूरल नर्व्ह हिअरिंग लॉसची समस्या असल्याचा खुलासा केला आहे. यामुळे त्यांना अचानक ऐकू येणं बंद झालं आहे. अलका यांची ही पोस्ट वाचून अनेकांनी काळजी देखील व्यक्त केली आहे. काही आठवड्यांपूर्वी जेव्हा त्या विमानातून बाहेर पडल्या, तेव्हा अचानक त्यांना ऐकू येणं बंद झालं होतं. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर या दुर्मिळ समस्येचं निदान झालं असल्याचं दिसून आलं आहे. मात्र अलका यांची पोस्ट वाचल्यानंतर अनेकांच्या मनात sensory neural nerve hearing लॉसविषयी विविध प्रश्न उपस्थित झाले आहेत. हे कशामुळे होतं, त्याची लक्षणे काय असतात आणि ते होऊ नये यासाठी कोणती काळजी घ्यावी याविषयीची माहिती आज आपण जाणून घेऊयात. दुर्मिळ sensory neural nerve hearing loss आजार नेमका काय आहे? तर कानाच्या आतील बाजूला किंवा कानापासून मेंदूपर्यंत ध्वनी प्रसारित करणाऱ्या मज्जातंतूंना झालेल्या हानीमुळे श्रवण क्षमतेवर परिणाम होतो. याला sensory neural nerve hearing loss असं म्हणतात. याला दुर्मिळ यामुळे म्हटलं जातं कारण श्रवणशक्ती कमी होणाऱ्या सर्व प्रकरणांपैकी हे फक्त 5 ते 15% आहे. Sensory neural nerve hearing loss होण्याची बरीच संभाव्य कारणं आहेत. त्यापैकी काही जन्मापासूनच असू शकतात, तर काही अनुवांशिक कारणांमुळे होऊ शकतात. गर्भधारणेदरम्यान किंवा बाळाच्या जन्मादरम्यान झालेल्या गुंतागुंतांमुळेही ही समस्या होऊ शकते. या व्यतिरिक्त इतर कारणांमुळेही अशा प्रकारचं हिअरिंग लॉस होऊ शकतं. सेन्सरी न्यूरल नर्व्ह हिअरिंग लॉसची लक्षणं ही त्याच्या तीव्रता आणि स्थितीवर अवलंबून असतात. काही सर्वसामान्य लक्षणं पुढील असू शकतात. इतरांचं बोलणं समजण्यात अडचण, भुनभुनणारा किंवा घुमणारा आवाज, कानात सतत काहीतरी वाजल्यासारखं ऐकू येणं, गुंजणं किंवा हिसक्याचा आवाज, मोठा आवाज, ऐकण्यात अडचण, संतुलनात समस्या. जर तुम्हाला यापैकी कोणतेही लक्षणं आढळल्यास योग्य निदान आणि उपचारासाठी ऑडिओलॉजिस्टचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.